बारामती शरद पवार विरुद्ध अजित पवार वादाचा पुढील अंक सुरू झालेला आहे. कारण युगेंद्र पवार यांना उमेदवारी का दिली याचं स्पष्टीकरण शरद पवारांनी दिलेलं आहे. तर सख्या काकाच्या मुलालाच माझ्या विरोधात का उभं केलं असा सवाल अजित पवारांनी उपस्थित केलेला आहे. पाहुयात बारामतीवरून सुरू झालेल्या वादाचा एक रिपोर्ट.
बारामतीवरून पुन्हा शरद पवार विरुद्ध अजित पवार असा सामना रंगताना दिसतोय. युगेंद्र पवार यांना अजित पवारांच्या विरोधात शरद पवारांनी बारामती विधानसभेतून मैदानात उतरवलं. मात्र युगेंद्र पवारांचा पराभव झाल्यानं आता त्यावरून शरद पवारांना सवाल विचारले जातात. त्यावर शरद पवारांनी स्पष्टीकरण दिलंय. बारामतीत उमेदवार दिला नसता तर महाराष्ट्रात काय संदेश गेला असता याचा विचार करून उमेदवार दिल्याचं पवार म्हणाले.
कुणीतरी उभं राहायला हवं होतं त्या मतदारसंघ त्याचा माझा डायरेक्ट संबंध उद्या तिथे उमेदवारच उभा केला नसता तर महाराष्ट्रात काय मेसेज गेला असता. त्यामुळे कुणीतरी निवडणूक लढवायची गरज आहे आणि आम्हाला माहीत होतं की ही काही तुलना होऊ शकत नाही दोघांची.
एकीकडे शरद पवारांनी युगेंद्र पवार यांच्या उमेदवारीवरून खुलासा केलाय, तर दुसरीकडे सख्या भावाच्या मुलालाच माझ्या विरुद्ध उमेदवारी का दिली असा सवाल अजित पवारांनी शरद पवारांना विचारलाय.
तुलना होऊ शकत नाही. इतर पण उमेदवार होते ना. युगेंद्र तर धंदा पाणी करणार आहे, त्याचा काही राजकारणाशी दुरान्वये पण संबंध नाही. आणि त्यालाच बरोबर माझ्या सख्या भावाच्या त्याच्या मुलालाच माझ्या सख्या पुतण्याला उभं करायचं काहीच कारण नव्हतं. मी तर सांगून दमलो की लोकसभेला माझी चूक झाली, चूक झाली, चूक झाली. परंतु चूक झाली म्हणजे काय, घरातलाच माणूस उभा करायचा.
बारामती विधानसभेत अजित पवारांनी युगेंद्र पवार यांचा पराभव केलाय. बारामती विधानसभेत अजित पवारांना एक लाख एक्क्याऐंशी हजार एकशे बत्तीस मतं मिळाली, तर युगेंद्र पवार यांना ऐंशी हजार दोनशे तेहतीस मतं मिळाली. अजित पवारांनी युगेंद्र पवारांचा तब्बल एक लाख आठशे नव्याण्णव मतांनी पराभव केला. युगेंद्र पवार यांना बारामतीच्या राजकारणात आणून शरद पवारांनी मोठी खेळी केली. अजित पवारांसमोर त्यांचा निभाव लागला नाही. त्यामुळे आता विधानसभेच्या निकालानंतर पवार विरुद्ध पवार सामन्याचा नवा अंक रंगण्याची चिन्ह आहेत. तुषार तपासे, झी चोवीस तास, कराड.
Zee चोवीस तास.